ते हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे.
काय काय त्यामध्ये चिकन मध्ये टाकलंय?
याच्यामध्ये आहे आलं लसूण पेस्ट आहे.
हां
अं,
सांगा, आवडला?
व्हिडिओमध्ये
आई कशी आहेस?
छान.
कसा प्रवास झाला?
छान झालं. आम्ही स्लीपरने आलो ना.
तर झोप हां झोपलेलीस म्हणजे झोप झाली.
झोपून. हो.
तर मंडळी आई आली परीच्या बर्थडे निमित्त घरी आणि आज संध्याकाळी बर्थडे आहे परीचा. तर आमची आई बनवणार आहे तीन किलो चिकन मसाला.
हां.
तर आईने साहित्य घेतले चिकनसाठी. तर आई काय साहित्य घेतले?
कांदे घेतले, दहा पंधरा एक कांदे आहेत.
हां हां
दीड किलो असेल नाही?
हो, दीड किलो आहेत.
हम्म.
दीड किलो कांदे आहेत आणि अर्धा किलो सुकं खोबरं आहे, एक नारळ, ओला किसलेला नारळ, ह्या लसणीच्या पाकळ्या, चार ओल्या चार पाच ओल्या मिरच्या आहेत आणि दोन तीन इंच आलं आहे, जास्तच आहे, आपल्या अंदाजे घ्यायचं.
ओके. हां हां ओके. हां
आणि फोडणीसाठी हा खडा मसाला घेतला आहे.
आणि आपला मिक्स आहे ना?
हां, वेलची, चक्रीफूल आणि दालचिनी आणि तमालपत्र आणि कांदा फोडणीसाठी कांदा आणि कढीपत्ता बस.
ओके. हां बरं. कढीपत्ता. बरं. तर मंडळी पप्पा चिकन कापायला बसले इकडे. तर आता आपली आई चिकन मस्त स्वच्छ धुवून घेते आणि भारीच गाई.
हम्म. आता हे फोडणीला द्यायचं.
हां. तर मंडळी आता आले डेकोरेशन सामान घ्यायला आणि हे सगळं डेकोरेशन दुकान आहे. आणि या साईडला परी परीसाठी सोनाली बलून घेते.
हा, दोनशे ऐंशी.
तर मंडळी परीच्या बर्थडेचा डेकोरेशन डेकोरेशन काकी करतायत आणि काकीने मस्त एक नंबर करतायत. काकी इथं पण येणार ना बलून या साईडला? आणि आयु यांना मदत करते. तर या साईडला सोनालीचं जोरदार काम चालू आहे, शक्ती प्रदर्शन करते ती. आणि अगं एवढा मोठा फुगल्याचा फुगा फुटेल सोनाली.
नाही फुटाचो रावतलो.
हा हे तू सगळं फुगवलंय सगळे हे फुगे?
नाही बाबा, नाही, मी नाही.
हा मग कोणी?
काकींनी, सिद्ध रिद्धीनी आणि आयूनी, आयूच्या मम्मीनी आणि तुम्ही.
हा बरं, हा फुगून दाखव बाबू.
हवा जाता खंयसून तरी हेजी.
गप ग, तुला फुगवता येत नाही सांग.
तर मंडळी, हे सोनालीची मोठी आत्या. आता कशा आहात?
मस्त मजेत.
काय करताय मग?
मटन हे चिकन आणलंय ना, याला मॅरिनेट करते.
काय काय त्यामध्ये? चिकन मध्ये टाकलंय?
ह्याच्यामध्ये आहे आलं लसूण पेस्ट आहे, अं, हळद आहे आणि अं, लाल तिखट, मीठ.
हां, ओके. आता साधारण किती वेळ असं हे मॅग्नेट करायचं आहे?
हे अर्धा तास असं मॅरिनेट करून ठेवून द्यायचं. अर्धा तासापर्यंत त्याला मीठ वगैरे लागलं पाहिजे छानपैकी, मग टेस्ट येते चिकनला.
बरं बरं, ठीक आहे.
Mummy no चपी.
Thank you बोल. ऐका ना.
हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे.
Thank you.
A thank you हा.
ए thank you बोल, thank you बोल, अरे thank you बोल तुला.
ए thank you बोल. Thank you thank you.
Thank you.
ए बाबा, दुसरी माऊ आली, दुसरी माऊ आली.
काय इथं बाबा,
पकड इथे. छापकाटा करणार
चिकन कोणी बनवायचं आहे याच्यावर चर्चा सुरू झाली आहे. आता आत्याने म्हणजे ताईने, सोनूच्या आत्याने बरीचशी मदत केली आहे आणि त्या सांगतात पप्पा बनवा, म्हणजे पप्पाने बनवावं.
कोण बनवणार आहे?
आज तोच तर प्रश्न आहे, कोणी बनवायचं.
ना, आम्ही छापकाटा करणार.
आम्ही आता टॉस
हा, मग तुमचा काय आणि त्यांचा बघायला या, नंतर बोल नका.
तो सोडवणार माझा काटा छापा.
या या ताई, या ताई या.
हा
कोणा छाप आहे
आतून जा.
त्यांचा छापा आहे, त्यांचा काटा आहे.
माझा छापा यांचा काटा आहे.
बघूया. चल सोन्या टाक, तू टाक बघू.
छापा.
छापा.
थांबा, थांबायला लागली, वाट बघायला लागेल.
होय होय,
छापा काटा.
नाही काटा. बरं,
होय, आला तुमच्यावर.
अरे मी जिंकलो.
पप्पा जिंकले.
मग आता बनवायला लागेल ना त्यांना.
हो.
बर मंडळी, मगाशी बघितल्याप्रमाणे टॉस पप्पा जिंकले आणि आता ते चिकन बनवलं. आपण चिकन मसाला बनवलाय ना?
चिकन मसाला बनवायचा आहे आपल्याला, त्याच्यासाठी आम्ही परीच्या बर्थडेसाठी आमच्या आज पाहुणे येणार आहे.
हा. आणि मगाशी तिच्या आत्याने, सोनालीच्या आत्याने मॅग्नेट करून ठेवलेलं आणि ते हा
हे तीन किलो चिकन आहे, त्याला आलं लसणाची पेस्ट लावून मॅग्नेट करून ठेवलंय. आता आपण ते बनवायला घेऊया.
ओके. हा
त्यासाठी आपण हा मोठा टोप ठेवलाय,
हा
याला तापून घेऊ आपण.
ओके. आवाज कसा झाला?
छान झालं. आम्ही स्लीपरने आलो.
हा, झोप झाली का तुमची?
साई बस, छान छान बस आहे.
आणि जेव्हा बस थांबलेली तेव्हा काय घेतलं जेवण?
त्यावेळी आम्ही चिकन मसाला काय ते हॉटेल बरोबर नव्हतं, नांदगाव नांदगावात हॉटेल होतं कुठलं.
नाही बरोबर, ते तिकडेच लावतात ना सगळ्या गाड्या, जिकडे त्यांना कमिशन असतो ते.
हां, त्यांचं ते असतं, त्यांना फ्री असतं, त्यांच्या सोयीनुसार लावतात.
बरं ठीक आहे.
त्यामध्ये आत्ता आपण
हा
मोठं पेलोभर गोडा तेल
हा, साधारण किती?
एक पेला, साधारण शंभर ग्रॅम.
ओके. हम्म.
ते आता हे तेल छानपैकी तापलंय, त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकतोय.
तेजपत्त्याची पानं
हां,
छान परतून घ्यायची.
हा खडा मसाला झाला ना?
त्याच्यामध्ये हा खडा मसाला.
खडा मसाला काय आहे?
हे आम्ही खडा मसाला कमी का घालतो, कारण आमचा घरचा मसाला आहे जो आम्ही बनवतो, सुरेखा मसाले स्वतः बनवतो आम्ही, मॅन्युफॅक्चर आहोत.
हां, बरं. हां हां,
तर त्याच्यामध्ये आमच्यामध्ये गरम मसाला खूप असतो त्याच्यात, हां, म्हणून आम्ही फक्त नावाला टाकलाय.
ओके, म्हणून थोडा.
आता हा कांदा, तीन चार कांदे बारीक चिरलेले, छान गुलाबी असा कलर आला पाहिजे तोपर्यंत याला भाजून घ्यायचा, परतवून परतत राहायचा.
हां
कांदा आता छानपैकी आपला भाजलाय, फोडणी छानपैकी तयार झाली.
हां,
आता यामध्ये हा आपला घरचा मसाला आहे जे आपण सुरेखा मसाले बनवतो बघ, त्याच्यामध्ये असा हिंग टाकून ठेवायचा, त्याने मसाला चांगला राहतो.
हो, हां, बरं.
आमचा मसाला
साधारण किती चमचे?
एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा.
ओके
एक किलोला दोन चमचे आमचा खूप होतो हा मसाला.
ओके.
हळद.
तर की सगळं एकत्र परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग
ग्रेव्ही तयार झाली चांगली, त्याच्यामध्ये आपण मॅग्नेट केलेलं चिकन टाकायचं,
हां, ओके. तर आता मगाशी जे मॅग्नेट केलेलं चिकन ते आपण आता पप्पानी टोपामध्ये टाकलंय. तर आता मस्तपैकी पप्पा सगळं एकजीव करतायत, म्हणजे मगाशी आपण चिकन टाकलेलं ते.
चांगलं परतून घ्यायचं.
हां
आणि ह्याच्यावरती आता एक दहा ते पंधरा मिनिटं झाकण मारायचं,
हां, त्यानंतर मग
ते मुरलं पाहिजे, त्याच्यातलं पाणी अंगातलं त्याच्या मुरून चांगलं सुकवलं पाहिजे.
ओके.
त्याच्यामध्ये आपण पाणी त्याच्यामध्ये ओतायला मिळतं.
पाणी टाकूया. ओके. मग साधारण किती मिनिटं ठेवायचंय?
पंधरा मिनिटं.
त्यानंतर मग
त्याच्यामध्ये पाणी टाकून ते उकडून घ्यायचं आणि मग वाटण लावायचं.
ओके.
आधी बघते.
वाटण जास्त आहे?
नाही, जास्त नाहीये.
बरोबर आहे.
थोडस पाणी जाणार ना अजून.
हा बरोबर. तर मंडळी आता आपले चिकन रेडी झाले.
गाव कसं आहे?
बरं आहे. आज झालो आम्ही आता दहा वाजता.
गाव गावाला बरं वाटतं का इकडे?
आपल्या परीच्या बर्थडे साठी आपले दादा उपस्थित राहण्याबद्दल त्यांचे आभार.
बाबा आहेत ना?
बाबा असल्यावर येत नाही. बाबा फिरायला घेऊन जातात वाटतं जास्त.
नाही, असलेला कोण नको तिला.
बाबा, नमस्कार.
नाही ना, नको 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 नको, तिला तिला रडवू नका रे.
बाबांनी आणला तुला.
तिला रडवू नका.
हा.
अरे वा वा.
मी आता एकदम हे काय आता जरा हे झालं. हा.
ते उभेच नाही ना.
थोडा कंट्रोल काय होतं बाहेर खायला फिरायला जातो.
हो ना.
तू ये आता आमच्याकडे.
वर झाला.
परी.
वर बघ, वर बघ. हे.
परी हॅपी बर्थडे का? हॅपी बर्थडे. हात मिळव, दे हात, दे दे हात.
गुलाबो.
या.
मोया आई आल्या? कोण आल्या?
कोण हो? कोण कोणाचा?
कुठे ठेवलं? तुझ्या तुझ्याकडे दिलेला. अरे बाबा.
थोडं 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 का?
नाही
नाही.
तिला गोड नाही आवडत.
कोण आहे?
बापरे, किती चांगलं आहे रे.
कोण आहे?
हो थांब दे ना.
केक पाहिजे ना.
ओ, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ ना.
आईकडे बघ, आई बघ, आईला हाक मार,
नाही.
आई.
आईला हाक मार. अरे बाप.
अरे
अरे गोल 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 गोल.
जरा कोण घेत आहे?
चॉकलेट कुठे आहे? चॉकलेट.
या हो.
बाबाला बोलवते.
सगळ्यांनी जावा.
आया कुठे आहे?
आया. अगं वाय आया तू ये ग.
इकडे बघ. अभि हो.
बाबा, बाबाशिवाय काय थोर नाही बाबा.
परू.
बरं, तू गावाला येते ना उद्या? ए बाबू, गावाला येते ना?
लावून घेते आता वर.
ई?
आता लावून घेते.
जाऊया. हा.
हं?
आले.
काय
घ्या काकी.
ओवाळलं मी.
ओवाळला नाही काकी. या या.
हे घे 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 ना पटकन.
हो, हे बघ हे.
अरे बापरे, अरे बापरे.
ये.
खोलून दाखवा आधी आम्हाला.
हे बघ कोण.
यांना काय म्हणते? तुमचं काय
बाबू कोण आहे?
परी कोण आहे ते? परी कोण आहेत?
कोण आहे?
सगळ्यांची नावं घेते.
हो, तुका नाव कशी घालायची? ठीक आहे.
आहे ना.
कॅडबरी ठेवली आहे.
हे बघ, हे बघ.
हा हा.
हे हा कर. हा. अरे वा, तुमच्याकरता तरी काय
घालवला गॅस, घालवला. हा.
मावशी.
माझी सोया.
घेऊन घे.
तुला आवडतंय?
हे घे. कोणी दिला?
ठीक आहे.
अरे वा.
दे बाबू इकडे. बाबू देणार नाही.
हो, आई बघ. कोण आहे?
आजी.
कुठल्याची आजी? कुठल्याची? कुठली आजी? नाही.
सिधी इथून ना ते चिपकलंय म्हणून निघतोय, खेचला जातोय तो. हा ते काढ. हा
अरे बापले.
परी हे मोठा पाकिट आहे.
काय पडलं? ते खाली ठेवून द्यायला सांग ना.
हे घे, हे बघ, आजी दे, आजी देते बघ.
हातात घे, हातात घे.
आजी आजी हे बघ, हे घे, हे घे, अगं हे घे, हे घे लवकर, हे घे.
त्या चाकू. बाबू पैसे पैसे.
अरे बापले.
हा सगळ्यात पहिलं तेच समजलं.
हा आई, आईचे पैसे काढते.
ते अजून ते आतमध्ये आहेत ना.
हा
पैसे काढले ना परत ठेवते.
हा
पैसे काढले ना.
परत ठेवून देते. अभ्यास हो, अभ्यास करते. हे मम्मा बघ. सोनू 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 सोनू.
मम्मा
हा
मी ब्लॉग
अक्षय.
केलास कल्याण.
जळजळे. हो हे बघ कोण इले. हो हे बघ कोण आहे. हो काकी. हो कोण आहे? काकी. हे बघ. अरे बापरे.
मोये मोये.
मोय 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 होते.
हा घे घे.
हे बघ. हो हो हे बघ, हो हे बघ, हो हे कोण हे ग? कोण?
काकी.
काकी.
मोये.
अरे आई आली बघ. आई आली. आई बा आई. हो आता ठेवतो ठेवतो तुझा ठेवतो. आई बघ.
नंतर पाजारी.
हे बघ आई बघ. आई कशी कशी आई कुठे गेली आई? आई दाखव. हो हम्म. अरे बापले. हो बाबा.
इकडे बघ बाबा, उद्या बाजू बाबा.
परी परी
हा.
ती बघते का?
बघूया काका कुठे उभा आहे?
काय तू बोलवलंस का बॉबीला?
बोलवलं हो, सांगितलं काकाला. तू कर, तू कर.
हॅपी बर्थडे परी.
हो, तू कर.
हे घे.
हो.
बाबा सांभाळा मी घेतो.
बाबाला सांग पिशवी घेऊन बसायला.
हा दे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा, हॅपी बर्थडे कर.
दे बघ, हे घे.
हा, हॅपी बर्थडे कर. बोल हो.
खोल नाही, खोल नाही.
नाही, मी आता कामावून आले.
हा.
खोल नाही.
परू.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pari, happy birthday to you.
Thank you बोल. टाकू. अरे.
ताईने केलं वाटतं.
काका बघा.
एक नंबर, एक नंबर.
काका परत काका कसं झालंय सांगा. आवडला?
काकांना रस्सा पाहिजे होता.
बंगो होता.
एक तर अभंग.
काय माहित.
हा.
हा, तू कधी खाल्ले? मी आठवण करून देऊ तुला.
हा, चले.
चला, तुम्ही
अरे
काय रे बघ सोनाली, बघ किती घाई झाली घरी जायची. तूच बघ, मी काय मी बघतोच आहे.
आता बिन चपलाचे गेला असतात.
निघाले.
कोणी मारला?
तू टाटा कर.
चलो बाय बाय.
ती देते होय.
ताई पण निघते.
मला दे.
टाटा.
होय.
बाबू, ए मला दे पप्पी, मला पप्पी दे.
हो.
ए बाबा, प्राचीने काय खाल्लं नाही,
आ तुला दे प मावशीला. हा.
दे आणि
आणि
नॉनव्हेज सोडलंय ना.
काय?
पोट भरलं.
हम्म, हो.
प्राची.
चला.
चला भेटू आपण.
चला
भेटू.
या मग.
या.
छान झाला कार्यक्रम मस्त.
येऊया येऊया.
उद्या जाणार ना?
हा, उद्या जाणार आहे.
आमच्याकडे ठेवाय ना.
मग आता बघू आमचं कामं झाली काय नाही.
आता आकडे नाही, आम्ही तकडे एकदा जाऊन येतो ना, तकडे जाऊ
तुमच्याकडे नाही, इकडे जाऊ चालेल.
ताई नाही येते खाली.
हो, येते.
<laughs>
चला.
हा.
हो बरोबर.
चला बाय बाय.
चला आतो, Tata.
Bye bye.
ए, चला.
Thanks हा, छान झाला, मस्त झालं. आणि यांना पण
झालं, Bye.
Bye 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 bye.
छान हो, चला चला.
Chicken ना.
चलो बाय.
हा चला, जी लांबला.
हो हो.
हो, दाबो दाबो.
मग कसा झाला सोनाली बर्थडे साजरा?
छान झाला.
आवडला ना?
हो, घरीच
तर
छानच झाला.
केला, छान झाला पण मस्त.
हो
आई पप्पा सकाळी झाले एकच, तेही दमले. भाऊजींना नाही जमलं यायला, कारण त्याने आधीच परीचं गिफ्ट जे तुम्ही तर बघायलाच गाडी ती आधीच देऊन गेलेली आहे. त्यांचे तर आशीर्वाद परीकडे आहेतच भरपूर, पण त्यांना आम्ही मिस करतोय, ते नाही आहेत.
हो,
पण बाकी सगळे फॅमिली होती एकत्र, छान झाला बर्थडे, मजा आली.
मजा आली पण. आणि पप्पानी
अं, म्हणजे डेकोरेशन म्हणजे आमचे काकी, सिद्धी यांची खूप हेल्प झाली आमच्या बाजूला सगळ्यांचीच. मस्त.
आणि सगळ्यांनी हातभार लावला प्रत्येकाने.
सगळ्यांचे काय नाही काय आहेतच.
हो,
तर जेवणामध्ये पण पप्पा, आत्या, आई तिघांनी मिळून तिघांचं प्रेम त्या जेवणात आहे, छान झालं.
आई
छानच गोड झालं
आणि जेवणाला पण मस्त एकदम गोडवा आला.
टेस्ट.
आणि चिकन तर मग भारी झालेलं, सगळ्यांनी मिळून बनवलेलं पण मस्त झालेलं. आणि सगळ्यांनी आले, परीला आशीर्वाद दिला, गिफ्ट दिले.
छान.
आणि परी आमची बघा आता पण फिरतेच आहे, झोपली नाही, आमच्यावर जागी आहे आता रात्री.
परीची लिपस्टिक बघू शकता तुम्ही, तिने ओठाला लावले.
आणि रात्रीचे दीड वाजलेत तरी ती आमच्यावर जागी आहे, कारण सगळं
तिच्या आजीने मेकअपचा संसार दिलेला, मेकअपचा संसार दिलेला.
परीच्या आजीने तिला पर्स दिली आहे फुलाच्या मेकअपचा, तर तिला काजळ दिलेला, तर काजळ त्याका वाटला लिपस्टिक असं म्हणून त्याला लिपस्टिक लावल्या ना.
आणि
बघू काय
हो परी
काय ते अवतार बघ असं लावता
लावलेलं तू? लिपस्टिक लावल्या ना, लिपस्टिक लावला हा.
लिपस्टिक. काय बोलावं तुला
तसं सगळे दमलेत मंडळी.
जरा बे झाले तो
आता डोळे पण असे पडत चाललेले आहेत.
पेंट आहेत आमचे जरा
माझे जास्त पेंगतात कारण मी सकाळी पाच वाजताच उठलेलो.
झाली.
तर आताच हा ब्लॉग इथं संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश राहा.
आणि आमच्या परीला छान छान आशीर्वाद देत राहा.
<laughs> परी
भारी लय भारी.
बाय कर.
ब्लँकेट दे सगळ्यांना.
बबू बबू तू आईची ना? आईची आहे.
बाबू तू आईची का पप्पाची?
पप्पा ना, आईची आईची.
ए <laughs>
कोणाची तू बाबा? आईची.
सिद्धी
सिद्धीची बाबा, आताची सिद्धीची आहे.
ओ तू कोणाची?
बाय कर सगळ्यांना बाबा. Bye bye.
Bye Bye
Bye bye.
काकाला बाय कर.
काका.
बाबूला पण बाय कर. पागे बाबूची.
अरे चला बाय बाय. हा काकाला पण टाटा. हा बाबूला पण टाटा.
किकी <laughs>
किकीला पण टाटा. किकी आलो. Bye bye.
किकीची पण तुला आठवण येते.